नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
आज भारतीय जनता पार्टीच्या शैलेश भाऊ पवार यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये 15 मार्च तारखेनुसार आदरणीय गुरुवर्य वस्ताद बिजली मल्ल पैलवान माझी आमदार संभाजीराव आप्पा पवार यांची तृतीय पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी आप्पांच्या पहिल्या सहकारी कार्यकर्त्या, गाव भागातील पहिल्या महिला नगरसेविका सौ विद्या स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले. सौ विद्यास्वामी यांनी आपल्या मनोगतामध्ये पैलवान संभाजीराव आप्पा पवार यांच्यामुळे सत्ताधारी काँग्रेसला जबरदस्त धक्का देऊन पहिले जनता पक्षाचे विरोधी आमदार म्हणून निवडून आले. माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांनी भारतीय जनता पार्टीच्या वतीने भारतीय जनता पार्टीचे पहिले आमदार म्हणून पैलवान संभाजीराव आप्पा पवार यांना विनम्र अभिवादन केले. आज भारतीय जनता पार्टीला सांगली जिल्ह्यात आलेले चांगले दिवस यात आप्पांचा सिंहाचा वाटा आहे. आप्पांमुळेच भारतीय जनता पार्टीला आज चांगले दिवस आले असे उद्गार या प्रसंगी काढले. अनेक लोक आप्पांच्या जीवावर मोठे झाले, त्यांना आप्पांचा विसर पडला, पण शैलेश भाऊ पवार यांनी मात्र प्रामाणिकपणाने आठवणीने पैलवान संभाजीराव आप्पा पवार यांची पुण्यतिथी दरवर्षी साजरी करतात. बाळासाहेब मोहिते पाटील सर यांनी आप्पांच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. श्री पंडितदादा पाटील, श्री अविनाश मोहिते, श्री रवींद्र वादवणे, श्री सिद्धू तोडकर, श्री समाधान लोंढे, श्री नन्नू खान शेख वस्ताद, श्री दिगंबर तुपलोंढे, श्री विजय स्वामी, सौ कमलाताई शिर्के, श्री लक्ष्मण माळगे, श्री दीपक खड्डे आणि इतर नागरिक उपस्थित होते.